खासदार राऊत बोलतायत.
हात मिळवलेला आहे. मग तुम्ही काल हे देशाला काय दाखवताय? तुम्ही का खेळलात हा आमचा प्रश्न आहे. मुळात तुम्ही खेळायला नाही हवं होतं. हाच आमच्या हुतात्म्यांचा आणि त्या सगळ्या निरपराध जे मारले गेले त्यांच्या रक्ताचा हा अपमान आहे. भारतीय Cricket बोर्डाच्या निवडणुकीमध्ये इथे सगळे लोक अडकलेले आहेत. हां, एक कोणीतरी जम्मू काश्मीरचे अध्यक्ष केले आहेत. एकेकाळी भारतीय Cricket कंट्रोल बोर्डावरती Maharashtra तल्या सुद्धा आणि मराठी खेळाडूंचा एक सहभाग होता. पण गेले काही काळ Jay shah आल्यापासून भारतीय Cricket बोर्डामध्ये Maharashtra दिसत नाही. हा, अजिबात दिसत नाही. का हे ठरवून चाललंय का? हा प्रश्न मराठी माणसानं सुद्धा स्वतःलाच विचारला पाहिजे की असं का होतंय सातत्यानं. भारतीय संघ असतील, Cricket बोर्ड असेल, अनेक या संस्था Cricket संदर्भात आहे, त्यातून अगदी Maharashtra ला दूर करण्याचं काम पद्धतशीर सुरू आहे.
सर, Social मीडियावर सुद्धा Operation sindoor.
नाही, पण कर्णधार Suryakumar यादवने हा विजय भारतीय सैन्याला समर्पित केला आणि बक्षिसाची रक्कमही सैन्याला देण्यासंदर्भातली
सोडून द्या. तुम्ही खेळलात का हा प्रश्न आहे. बक्षिसाची रक्कम का असते? तुम्ही भारत पाकिस्तान बरोबर जे सामने सगळे झाले त्या सगळ्या सगळ्या सामन्यातलं प्रत्येक खेळाडूचं मानधन तुम्ही द्या. इकडला आमदार खासदाराने आपला पगार द्यायचा. तुम्ही पाकिस्तान बरोबर 3 सामने खेळलात ना, मग 3 सामन्यातला प्रत्येक पैसा जो तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्ही दान करा. भारतीय सैन्याला असेल किंवा अन्य काही असेल ते तुम्ही घेऊ नका, त्या पैशाला शिवू नका. बक्षिसाची रक्कम काय देतात तुम्ही आम्हाला?
सर, Operation sindoor तिथे सीमेवर केलं गेलं आणि मैदानावर Operation tilak असं केलं गेलं, असे ट्रेंड Social media वर सध्या भाजपकडून केला.
नाही, नाही, बघा, हे भारतीय जनता पक्ष आणि संघाचे ट्रेंड आहेत. एका बाजूला म्हणता तुम्ही पाकिस्तानबरोबर खेळताना राजकारण आणू नका, हा खेळ आहे. मग हे तिलक बिलक झिलक हे काय आहे? हा, हे काय आहे? हे सगळे भारतीय जनता पक्षाचे खेळ चाललेले आहेत. चला, thank you.
Raut साहेब, राऊत साहेब, एकच आहे राऊत साहेब.
चला, हाँ बोले, हिंदी में बोलिए, क्या है? हिंदी में बोलिए.
कोण कोणाशी युती करताय?
अरे हिंदी, मैं हिंदी में पूछ रहा हूँ.
शिंदे म्हणतायत.
एकनाथ शिंदे
अरे हिंदी की बात करो.
शिंदे म्हणतायत कोण कोण?
मुंबईचा महापौर आमचाच, शिंदे म्हणतात.
हिंदी.
Asia cup में जो है कल Asia cup में India pakistan सामना हुआ.
तर खासदार संजय राऊत बोलत होते.